हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली. आज आहे सॅटरडे आणि सॅटरडे संडे तर मला सुट्टीच असते, त्याच्यामुळे आज मी सगळं सॅटरडेचे सगळे कामे उरकून घेतली. म्हणजे घराची क्लिनिंग केली, त्यानंतर स्वयंपाक जेवण वगैरे बनवलं. आत्ताच माझी आंघोळ झाली, देवपूजा केली आणि मस्त असं तुळशीला पाणी घातलं. त्यानंतर माझी बिल्डिंगमध्ये माझी एक फ्रेंड आहे, ती खालच्या फ्लोअरला राहते, तिच्याकडे पूजा आहे. म्हणजेच ते आत्ता तिरुपती बालाजीला जाऊन आले होते आणि तिच्या मुलीचं जावळ काढून आले, त्यामुळे तिने छोटीशी अशी पूजा ठेवलेली आहे आणि त्यासाठीच मला इन्व्हाइट केलं होतं. तर मग मी तिच्याकडे जाते आता पूजेसाठी. तिने 11लाच बोलावलं होतं, पण माझी कामे चालू होती, मग मला टाईम भेटला नाही. तिचे 2 कॉल येऊन गेले. मग आता मी तिच्याकडे जाते आणि कसली पूजा आहे काय हे तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवेलच. तर चलो जाते तिच्याकडे. आम्ही दोघी मस्त असं रेडी झालो आणि आता आम्ही निघतोय माझ्या फ्रेंडकडे. तुम्हाला खाली दाखवते, तर लिफ्ट चालू असेल तर बरं होईल. लॉक घेतला, लॉक लाव, व्यवस्थित लाव, चोर बीर येतील.
सगळे तिथेच खालच्या फ्लोअर तिथे सगळ्या टॉपच्या.
नाही नाही, टॉपचा एकदम. Let's go guys. आणि अशा प्रकारे लिफ्ट बंद आहे, त्यामुळे आता आम्हाला चालत जावं लागणार आहे. आणि एवढे 5 फ्लोअर खाली जाणं म्हणजे एकदम मुश्किल गोष्ट वाटते. म्हणजे जाताना तर काही वाटत नाही, पण येताना खूप अवघड आहे. श्वेता please comment. तुला कसं वाटतं स्टेप्स चढताना?
मला एकदम भारी वाटते.
हो का? मग दिवसभर तू तेच काम करायचं.
मला हॉस्टेलमध्ये सवय आहे.
ओ my God.
आमच्या हॉस्टेलची लिफ्ट एवढी भारी, मध्ये अटकत होती डायरेक्ट फ्लोअरच्या मध्येच.
ओ, तू अडकली नाही ना मग त्यात? तू अडकली नाही ना त्यात?
नाही, त्यासाठी मी गेलीच नाही त्याच्यात.
अरे रे रे, चांगलं आहे गोष्ट आहे. मग आता इथं दररोज काम तूच करत जा, डस्टबिन टाकायला, भाजीपाला घेऊन यायला तूच खाली येत जा.
बस, त्याच्यासाठी मी हॉस्टेल सोडलं आता.
अरे वा वा. आणि इथं काय तुला एरोप्लेन आहे का डायरेक्ट 5व्या फ्लोअरवरती?
चालू होईल ना, किती दिवस बंद राहणार?
लिफ्ट होईलच चालू आता. आणि हे आहे माझ्या फ्रेंडचं घर आणि तिची मुलगी तर झोपलेली होती, खूप दमलेली होती, त्याच्यामुळे ती झोपी गेली. आणि त्यानंतर तिला आवाज दिला, पण तिचा स्वयंपाक चालू होता, त्यामुळे मग मी म्हटलं कर तू स्वयंपाक, तोपर्यंत मी पूजा करून घेते. आणि मग मी मस्त अशी पूजा केली, खूप छान अशी पूजा मांडलेली होती. आणि मग त्यानंतर ती म्हटली की प्रसाद पण घे.
त्यानंतर मग तिने खूप छान असा प्रसाद बनवलेला होता. सत्यनारायणाचा प्रसाद तर मला खूप आवडतो, मग त्यामुळे मी तिच्याकडून एक नाही तर दोन वाट्या प्रसाद घेतला आणि तो घरी घेऊन आलेले होते. खूप छान अशी पूजा होती आणि तिने नवीनच हा फ्लॅट घेतला होता, मग त्यामुळे तिचं हे पण होतं, सत्यनारायण पूजा पण करायची होती आणि तिच्या मुलीचं ते जावळ पण काढलेलं होतं, त्यामुळे तिने दोन्ही पण मिक्स ठेवलेलं होतं. तिचे काही फ्रेंड्स पण आलेले होते आणि काही कलिग्स होते. ती पोस्ट ऑफिसमध्ये काम करते, तर तिचे काही कलिग्स पण होते आणि ती जवळच आहे, त्याच्यामुळे तिचे काही रिलेटिव्स पण आलेले होते. ती पुण्यातलीच आहे प्रॉपर, त्यामुळे तिचे काही फ्रेंड्स आणि रिलेटिव्ज होते. आणि त्यानंतर मग आम्ही मस्त प्रसाद घेतला. श्वेताने पण मस्त अशी पूजा केली आणि त्यानंतर ती जेवायला थांबा बोलत होती, पण आम्ही म्हटलं येतो आम्ही नंतर, तुझं आवरल्यानंतर. तिने 2-3 कॉल केले, पण मला जायलाच काही संध्याकाळी जमलं नाही. बघूया आता, चलो. मस्त असा प्रसाद घेतला. सत्यनारायण होतं त्यांच्याकडे. थोडा वेळ गेलो, पूजा वगैरे केली आणि त्यांचं आवरायचं चालू होतं, त्याच्यामुळे आता परत थोड्या वेळाने जेवायला जाणार आहे आम्ही. जेवण कुठं, महाप्रसाद कधी मिस नाही करायचा, त्याच्यामुळे आम्ही तर तो घेणारच.
स्वप्नालीच्या हातच्या खाण्यापेक्षा आधी ते गेलेलं.
हो हो, रोज तुला महाप्रसाद मग मी इथं बघावं लागेल. बापरे, आता थर्ड फ्लोअर, अजून 2 फ्लोअर. मिनिट पूर्वीच मी वरती गेलेले होते आणि मला परत पार्सलवाल्याचा कॉल आला की तुमचे 2 पार्सल आलेले आहे आणि त्यात होती साडी. मला माहीतच होतं, त्याच्यामुळे मी लवकर गेले कारण मला ती साडी पाहिजे होती. आणि मग मी ते पार्सल कलेक्ट केलं आणि वरती जाऊन आता तुम्हाला सांगते कशी आहे. आणि आज मी परत माझं एक पार्सल आलं, सकाळी सकाळीच आलेलं होतं ते. आता त्यात आहे साडी. मी दिवाळीसाठी म्हणजे दिवाळीच्या दिवशी साडी ऑर्डर केली होती घालण्यासाठी. तर बघ, तुम्हाला दाखवते कशी आहे. ही बघा, असा थोडासा रेड पण नाही आणि पिंक पण नाही, असं वेगळाच कलर आहे आणि खूप छान असं मस्त वाटते. आणि याच्या साईडने असं साईडला एकदम अशी बॉर्डर आहे, याची आपलं मोत्यांचं वर्क केलेलं आहे आणि लेस पण एकदम ब्रॉड पण नाही आणि जास्त स्मॉल पण नाही, खूप छान आहे. आणि ही साडी एकदम म्हणजे असं त्यात तिचं वेट पण जास्त नाही, एकदम घालायला पण आणि लुक खूप छान दिसेल. हे बघा, कलर पण खूप छान आहे आणि जास्त वेट पण नाही आहे साडीचं आणि खूप असं लॉंग आहे, म्हणजे लांबीला रुंदीला पण खूप जास्त आहे. आणि हिचं ब्लाऊज मला रेडीमेडच भेटलेला आहे, त्याच्यामुळे मी ब्लाऊज पण दाखवते. ब्लाऊज खूप हेवी आहे, तुम्हाला ब्लाऊज तर खूप आवडेल. आणि तुम्हाला ही साडी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला कमेंटमध्ये त्याची लिंक देईल. हा बघा, हा आहे त्याचा ब्लाऊज आणि पूर्ण तो असा फुल स्लीव्ज आहे त्याच्या ब्लाऊजची, तर फुल स्लीव्ज आहे. आणि समोरून असं ह्या पॅटर्नमध्ये समोरून त्याचा गळा पण खूप छान असं स्टिच केलेला आहे ब्लाऊज आणि पूर्ण असा हेवी आहे. हे बघू शकता, खूप छान असं वर्क केलेलं आहे. आणि पाठीमागून असं त्याला नॉट लावलेले आहे आणि पाठीमागच्या हुक्सचा ब्लाऊज आहे. खूप छान असं मस्त त्याला म्हणजे असं हे जास्त टोचणारं पण नाही आणि एकदम म्हणजे सोबर एकदम मस्त सॉफ्ट कपडा आहे. ब्लाऊज तर मला ह्या साडीचा एवढा जास्त आवडला, ब्लाऊजमुळे खरं ह्या साडीला लुक येतोय. आणि त्यानंतर म्हणजे जेव्हा मी तुम्हाला पूर्ण साडी दाखवेल घालून त्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ब्लाऊजमुळं खूप असं छान आणि असं जास्त हा रेड पण कलर नाही आणि हे पण नाही आणि हा सिंगल कलर या साडीमध्ये अवेलेबल होता, त्याच्यामुळे मग मला हाच घ्यावा लागला आणि मला हाच कलर खूप आवडला. तुम्हाला पण मी एकदा पूर्ण व्यवस्थित घालून दाखवते, मग तुम्हाला पण ही साडी म्हणजे आवडेल. पूर्ण लुक कसा दिसतो हे तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड कर. पाणी घालून मस्त चहा केला आहे. संध्याकाळच्या वेळेस मस्त चहा घेत मी हे वातावरण एन्जॉय केलं आणि खूप छान असं मस्त इंद्रधनुष्य होता. आणि त्यानंतर मग आता रात्रीच्या जेवणात मला होता उपवास, तर काय बनवायचं हेच मी विचार करत होते. आणि सकाळचा साबुदाणा पण होता, मग त्यामुळे मी म्हटलं की आता साबुदाणा वडेच बनवूया, पण ते थोडंसंच होतं, त्याच्यामुळे मग मी परत दुसरं काही बनवण्यापेक्षा मग उपवासाचंच बनवायचं होतं. तर मग मी भगरीचा भात बनवायचं ठरवलं. पहिले मग मी हे साबुदाणा आणि त्यात उकडलेले बटाटे, मिरच्या सगळं मिक्स करून घेतलं आणि साबुदाण्याचं जे मिक्सचर आहे ते बनवून घेतलं. आणि त्यानंतर मग आता म्हटलं की हे वडे नंतर आपण तळूया आणि पहिले भगरीचा भात करून घेऊया. त्यासाठी मस्त असे छोटेसे बटाटे कट करून घेतले, एकदम बारीक बारीक, ते फ्राय करून घेतले, कारण ते जास्त मग शिजत नाही परत. आणि पहिले तर भगर आपण म्हणजे काही काही जण पहिले भगर धुवून घेतात आणि मग भाजवतात, पण मी पहिले भाजवते आणि त्यानंतर धुवून घेते.
अशाच प्रकारे मग मी भगर धुवून घेतली आणि पहिले बटाटे थोडे फ्राय करून घेतले आणि पाणी टाकून थोडीशी उकळी आल्यानंतर मग ती भगर जी आहे ती त्यात ॲड टाकून द्यायची. आणि त्यानंतर मग मी मस्त असे वडे तळायला घेतले. खूप छान असे कुरकुरीत मस्त वडे झाले होते. आणि तुम्हाला जर म्हणजे कुरकुरीत पाहिजे असेल तर त्यात थोडंसं आपण जे आपल्याकडे भगर आहे ना, त्यात भगर एकदम बारीक मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आणि ते पीठ यात ॲड करायचं या मिक्सचरमध्ये. म्हणजे एवढे छान कुरकुरीत वडे बनवून बनतात. त्यानंतर मग मी स्वामींना नैवेद्य दाखवला, मस्त असं ताट केलं, स्वामींना पहिले नैवेद्य दाखवून घेतला, त्यानंतरच मग जेवायला सुरुवात केली आणि इतकं भारी झालेलं होतं. पण मग परत मला श्वेताचं हे आलं की मला खायची आहे लापशी, मला हे उपवासाचं नको. मग मी परत लापशी बनवली आणि लापशीची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी परत तुमच्यासाठी एकदा परत लापशी बनवेल. आणि इतकी भारी लापशी झाली होती मस्त. मी वरतून ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले आणि मी फर्स्ट टाईम लापशी बनवली होती आणि मस्त असं सगळं किचन आवरून घेतलं.
आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.